मानाचा श्री स्वप्नपूर्तीचा राजा आण्णा गणपती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं श्री गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
सोलापूर शहर परिसरात श्री गणेश जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. होटगी रोड परिसरातील विमानतळासमोरील हत्तुरे नगर इथल्या मानाचा श्री स्वप्नपूर्तीचा राजा आण्णा गणपती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं श्री गणेश जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी आठ वाजता श्रींना अभिषेक करण्यात येऊन श्रींची महापूजा करण्यात आली. सकाळी दहा ते दुपारी बारा या वेळेत श्रींच्या रजत मुकुटाची हत्तुरे नगर परिसरातून सवाद्य नगर प्रदक्षिणा मिरवणूक काढण्यात आली. दुपारी बारा वाजता श्रींचा पाळणा कार्यक्रम आणि महाआरती मंगलमय वातावरणात पार पडली. दरम्यान दुपारी बारा ते तीन या वेळेत भक्तगणांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. हत्तुरे नगर परिसरातील असंख्य भक्तगणांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी संतोष चौधरी यांच्या संगीत संध्येचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री गणेश जयंती उत्सव सोहळ्याला माजी नगरसेवक वैभव हत्तुरे, युवा नेते रितेश हत्तुरे, पुजारी विजयराज स्वामी, मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य तसंच मान्यवरांसह भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.